रामकृष्ण हरी. लेसन 6 मध्ये आज आपण धाधाती ना धाती ही खूप सुंदर आणि खूप छान अशी ढोलकीवर वाजणारी लग्गी आहे, ती आज आपण अभ्यास करूया, प्रयत्न करूया शिकायचा. कशी आहे बघा, धा धा ती धा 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 ती ना धा ती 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 धा धा. शाईवर तर्जनीने आघात करायचा तेव्हाच इथे असं धा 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 ती धा धा ती धा धा ती तीन क आणि इकडे शाईवर धा धा ती ना धा तीन ना धा आणि तीन ना सिंगल
वाच.
धा नंतर तीन एक बोट आहे परत. हा धा धा ती ना धा ती धा धा ती ना धा ती धा धा ती. त्याच्यामध्ये जर व्हरायटी आणायची असेल धा त्रिक धा त्रिक धा त्रिक धा धा त्रिक धा त्रिक धा त्रिक धा त्रिक धा त्रिक धा त्रिक कसं आहे धा त्रिक धा त्रिक धा त्रिक धा धा त्रिक ती र की ट ती दोन बोटाने र एक बोटाने की आणि परत ट ती र की ट धा त्रिक ना त्रिक धा त्रिक धा त्रिक ना त्रिक ना त्रिक धा धा ती ना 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 धा
जेवढ्या
स्पीडने आपण ती बोलू शकत नाही त्यापेक्षाही फास्ट स्पीडने ती वाजणारी लग्गी आहे. ह्याचाच एक वेगळा प्रकार आहे. हा धाती हा धाती ना हा हा धा घासी आहे धा हा धाती ना हा धाती आणि हा प्रकार वेगळा. खूप छान लगे. जेवढी जास्त प्रॅक्टिस कराल तेवढी येईल. आजच्या लेसनमध्ये एवढंच सांगून इथे थांबूया, शिकूया, थांबूया. चला, धन्यवाद.